नमस्कार प्रेक्षकांना मालिकांची दुनिया या चॅनल मध्ये तुमचे स्वागत आहे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या बावीस एप्रिलच्या भागात आपण बघणार आहोत की अडगळीच्या खोलीमध्ये एक कपाट असतं आणि तिथे ऐश्वर्या पोचते आणि ती म्हणते की प्रॉपर्टीचे पेपर याच कपाटात आहे म्हणून ती शोधू लागते तेवढ्यात आता तिथे कोणीतरी येत आहे असं तिला जाणवतं म्हणून ती पुन्हा त्या कपाटामध्ये लपून बसते आणि तिथे जानकीच असते जानकी मात्र त्या कपाटाला बाहेरनं कुलूप लावून घेते इकडे मात्र आता ते कपाट घेऊन सारंग सयाजीच्या जा घरी जातो आणि तुमच्यासाठी मी गिफ्ट आणला आहे असं म्हणून ते कपाट उघडतो आणि कपाट उघडल्यावर मात्र त्यामध्ये ऐश्वर्या असते आणि ऐश्वर्याला बघून आता ऐश्वर्या आणि सारंग दोघेही जोरातच ओरडतात आणि हे बघून आता सयाजीला पण काही कळत नाही दुसरीकडे मात्र आता सुमित्रा म्हणते काय ग पण त्या कपाटाचं करायचं काय जानकी तर जानकी आणि सुमित्रा चहा पीत म्हणतात की अडगळ होती आणि ती पाठवून दिली मी त्यानंतर मात्र दोघेही जणी खूपच खुश होतात आणि हसू लागतात मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा शेअर करा